नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रमेश देव यांचा मुलगा अजिंक्य देव आणि पत्नी आरती देव यांनी 13 वर्षापूर्वी मुंबईमध्ये स्वतःची स्पेशल चाइल्डसाठी एक शाळा सुरू केली होती. Academy of Learning and Development, Veera Desai Road, Andheri पश्चिम येथे त्यांची ही शाळा आहे. या शाळेला आता 13 वर्ष पूर्ण झाली आहेत. या निमित्ताने त्यांनी एक खास पूजा आयोजित केली होती. ही शाळा सुरू करण्यामागे एक खास कारण होतं. अजिंक्य आणि आरती देव यांना आर्य आणि तनिया अशी दोन अपत्य आहेत. तनिया ही त्यांची मुलगी स्पेशल चाइल्ड आहे, हे त्यांना ती लहान असल्यापासूनच माहीत होतं. पण आपल्याच नशिबात असं का, हा दोष देवाला न देता तो एक आशीर्वाद आहे म्हणून त्यांनी तिचा स्वीकार केला. तिचं पालनपोषण त्यांनी खास पद्धतीने करण्याचे ठरवले. तनियाप्रमाणे समाजात आणखीन अशी मुलं आहेत, त्यांना रोजच्या जीवनात आनंद कसा देता येईल हे या शाळेच्या माध्यमातून त्यांनी ठरवलं. मुलांच्या पालकांनाही त्यांची ही संकल्पना आवडली आणि एक एक करत बऱ्याच स्पेशल मुला मुलींनी या शाळेमध्ये प्रवेश घेतला. आज 13 वर्षाच्या प्रवासात देवाने आम्हाला खूप साथ दिली, वेळोवेळी मार्गदर्शन केले, अशी भावना अजिंक्य देव यांनी व्यक्त केली आहे. तर अभिनेते अजिंक्य देव यांच्या या कामगिरीसाठी तुमची काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.